नमस्कार, मी Jayendra patil, Bawda गावाचा रहिवासी. आज मी तुम्हाला वाढवण बंदरामध्ये उत्पन्न होणाऱ्या ज्या काही नोकऱ्या आहेत किंवा व्यवसायाच्या संधी आहेत त्यासंबंधी माहिती देणार आहे. परंतु ते देण्याआधी आपल्याला हे पाहावं लागेल की ह्या बंदराचं काम कसं चालतं आणि त्यातनंच मग मी तुम्हाला समजवत जाईल थोडं थोडं करून ना की कुठल्या कुठल्या प्रकारच्या नोकऱ्या, व्यवसाय किंवा त्यासाठी लागणारी काही शैक्षणिक पात्रता किंवा आपण ज्याला एलिजिबिलिटी म्हणतो ती काय आहे ती समजून घेऊया. सर्वप्रथम म्हणजे जेव्हा बंदर तयार होतं, चालू होतं, ऑपरेशनलला येतं, तत्पूर्वी तिकडे जेव्हा वेसल लागते, ज्याला आपण शिप म्हणतो, तर ती वेसल येते, ती बर्थिंग होते. ती वेसल येण्यापूर्वी जरी हा समुद्र पूर्णपणे असा अथांग असला तरी त्याच्यामध्ये एक चॅनल बनवलं गेलेलं असतं. कारण समुद्राच्या खाली तळाशी काही खडक असतात, काही गाळ असतो, तो काढला जातो ड्रेजिंगने वगैरे आणि एक चॅनल तयार होतं. त्या चॅनलला पकडूनच ही जहाजं या बंदराकडे येतात. तर हे जे काही चॅनल असतं त्याची संपूर्ण आयडिया ह्या त्या बोटीतल्या कॅप्टनला नसते. मग त्यामुळे आपल्या इकडला जो कोणी कॅप्टन असतो तो एक छोट्या बोटीने तिथपर्यंत जातो आणि त्या बोटीचा ताबा घेतो आणि मग ती बोट ड्राईव्ह करून ना आपल्यापर्यंत घेऊन येतो. म्हणजे हा पहिला एक संधी झाली, ते म्हणजे बोटीचे कॅप्टन. त्यानंतर जेव्हा बोटी जवळ येतात तर त्या बोटी काय स्वतःहून जरी त्याला इंजिन असलं पण ते खूपच मोठं इंजिन असतं, त्यामुळे काय स्वतःहून लागत नाही बर्थला. तसं जर व्हायला गेलं तर कदाचित ते जे जेटी ज्याला म्हणतो, वाफ म्हणतो किंवा जो धक्का आहे त्याला ते डॅमेज करू शकतात, तोडू शकतात. मग अशा वेळेला टग वेसल्स जे छोटे बोटीसारखे असतात परंतु प्रचंड ताकदीच्या ते असतात. म्हणजे अगदी गमतीने सांगत झालं तर आपण डिस्कवरी चॅनल वगैरे पाहतो की एखादं मेलेलं गूर वगैरे शिकारीचं कसे ते हायना किंवा तरस असतात किंवा कोल्हे असतात कसे खेचतात वगैरे, तर तशा पद्धतीनं ती बोट जी आहे ही खेचून त्या धक्क्याला लावण्यात येते. मग ती एका बाजूला कधीतरी ढकलण्यात येते तर दुसऱ्या बाजूने खेचण्यात येते, असं करून ना ती बोट लावण्यात येते. तर हा दुसरी संधी निर्माण झाली, ते म्हणजे टग्स. हे टग्सचे असलेले ऑपरेटर्स आणि ट्रकवर असलेला स्टाफ. त्याच्यानंतर ही बोट एकदा धक्क्याला लागली का ती धक्क्याला बांधायची गरज असते. मग त्यासाठी लागतो ती म्हणजे मोरिंग गँग ज्याला म्हणतो आपण. म्हणजे हे लोकं जे जहाजातनं मोठमोठे दोर टाकणार ते दोर घेणार आणि खाली असलेल्या बोलार्डला वगैरे ते बांधण्यात येतं वगैरे आणि मग ती बोट अशा पद्धतीने स्थिर करण्यात येते. मग हा तिसरी संधी जाते ते म्हणजे मोरिंग गँग. मग ज्यावेळेला ही बोट लागते त्यावेळेला जे काही कंटेनर्स वेसल्स असतील ते कंटेनर्स काढण्यापूर्वी हे कंटेनर्स ज्या समुद्रातनं बोट जात असते ते पडू नये वगैरे म्हणून लॅशिंग किंवा त्याच्या जे आपण वेसल लॉक म्हणतो तर हे कंटेनर बांधले गेलेले असतात. मग ज्यावेळेला हे कंटेनर काढायचे असतात ते तत्पूर्वी त्याचे हे लॉक काढणं किंवा हे जे लॅशिंग्स असतात केलेले असे रॉड्स, क्रॉस रॉड्स लावलेले असतात, हे काढणं गरजेचं असतं. मग त्याच्याकरता लागते ती म्हणजे लॅशिंग गँग. पहिला हा जो हे जे काही काम होतं थोडंसं रिस्की होतं, कारण बरेचशा वेळा असं झालेलं पण आहे की वरून काही माणसं पडतात वगैरे लॅशिंग खोलताना वगैरे. परंतु आता काही डिव्हायसेस आलेले आहेत, काही स्प्रेडर्स कंपनी जसे ब्रोमास, टेनिस असतील, अशा कंपन्यांनी काही चांगले डिव्हायसेस तयार केले आहेत जेणेकरून त्या केजमध्ये जाऊन ना ही लॅशिंगची टीम जी असते ही लॅशिंग खोलण्यात येते. त्याच्यामुळे हा जो नवीन एक संधी निर्माण होते, ती म्हणजे लॅशिंग गँगची. त्याच्यानंतर हे जेव्हा खोलण्यात येतं तेव्हा जो पोर्टचा व्यक्ती असतो, जो ज्याला आपण वेसलवरती असतो, तो तिकडे जातो. कारण त्याच्याकडे जो प्लान असतो तो रेडी असतो की बाबा असं ना गरजेचं नसतं की त्या वेसलमध्ये सगळे 100% कंटेनर काढायचे आहेत का ठेवायचे आहेत. मग त्या प्लानप्रमाणे किती कंटेनर काढायचे आहेत, कुठला काढायचा आहे, कारण त्याच्यामध्ये अंडर डेक, ओव्हर डेक असे सगळे प्रकार असतात. त्याच्यानंतर हे जेव्हा कंटेनर काढायचे असतात तेव्हा तो जो एक पोर्टचा व्यक्ती असतो तो कुठलाही ग्रॅज्युएट असू शकतो, इव्हन ITI holder असू शकतो. तो त्या वेसलवरती जातो, डेकवरती जातो, ज्याला आपण डेक चेकर म्हणतात. तो सांगतो, तो आपल्या वॉकी टॉकी वापरून, VHF वापरून वरच्या STS crane, म्हणजे ज्याला शिप टू शोअर म्हणतो किंवा की क्रेन QC म्हणतो, अशा क्रेनला जो ऑपरेटर असतो त्याला तो कम्युनिकेट करतो आणि त्याला सांगतो कुठला कंटेनर काढायचा आहे की कसं काय ते. आणि मग तो तशा प्रकारे ते ऑपरेशन चालू होतं. तर डेक चेकर झाला, त्यानंतर आलं QC crane. ह्या QC क्रेनवर बसलेला ऑपरेटर हा अगोदर पाहिलं तर डिग्री इंजिनियर्स वगैरे असायचे, डिप्लोमा इंजिनियर्स असायचे, पण ITI झालेला व्यक्ती पण थोडंसं ट्रेनिंगने आणि थोडंसं प्रॅक्टिसने ह्या क्रेन बऱ्यापैकी ऑपरेट करू शकतो. तर ह्याच्यानंतर त्याच्या खाली जी जेटी असते ज्याला वार्फ म्हणतात, तर दुसरा असतो तो वार्फ चेकर. कारण जेव्हा हे शिपमधनं कंटेनर बाहेर येतील किंवा ठेवले जातील तर साहजिकच ते वार्फवर येतील किंवा वार्फवरनं उचलले जातील. तर तिकडे जे काही ट्रेलर्स येतात किंवा त्यांना सांगणं, त्या लोकांना गाईड करणं, ह्यासाठी एक वार्फ चेकर असतो. अर्थात तो देखील 12वी पास, ITI, कुठलेही ग्रॅज्युएट वगैरे असू शकतो. खूप काही ट्रेनिंगची गरज नाही, थोडंसं बेसिक ट्रेनिंग आणि एखाद दोन वर्षाचा अनुभव खूप काही होऊन जातो. त्याच्यानंतर हे जे कंटेनर्स आहेत ते मग यार्डमध्ये जातात. मग यार्डमध्ये पुन्हा ते खाली केले जातात ट्रेलर्सवरनं. अर्थात आता ट्रेलर्स आले, मग हे ट्रेलर्स चालवायला असणारे ड्रायव्हर्स, मग हा एक स्टाफ झाला. जसं आपलं नॉर्मल लायसन्स आहे तसं लायसन्स काढायचं आणि ट्रकसाठी मी तुम्हाला हेवी लायसन्स काढायचं. त्यामुळे मी प्रत्येकाला सांगेल की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी LMV licence काढायचंच आहे आणि सोबतच जमलं तर हेवी लायसन्स काढायचं आहे, कारण ते अजूनही बऱ्याच ठिकाणी वापरलं जाईल. जसं ह्या क्रेनसाठी पण ते ॲज अ बेसिक क्रायटेरिया म्हणून वापरलं जाईल किंवा इतर जे क्रेन्स आहेत जसे RTGCL, रिस्टॅकर आहेत, फोकलिफ्ट्स आहेत, त्याच्यासाठी पण वापरलं जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला ते कुठे ना कुठे लागणार आहे, तर त्याची तयारी आतापासूनच करायची आहे. मग जेव्हा ते यार्डमध्येच गेले, मग तिकडे क्रेन्स आहेत RTGC म्हणून, किंवा त्याला म्हणतो आपण रबर टायर गॅन्ट्री क्रेन्स, जे यार्डच्या मध्ये चालतात. मग त्याच्याकरता आपण ऑपरेटर जर असेल मग तो पण असाच 12वी pass, ITI holder, diploma holder वगैरे जास्तीत जास्त अशा प्रकारचा थोडंसं ट्रेनिंग्स, थोडंसं क्लासरूम ट्रेनिंग्स आणि काही प्रॅक्टिस. नंतर पुढे गेलं तर मग यार्डमध्ये काम करण्याकरता आपल्याला काही सुपरवायझर्स लागतात, जेव्हा क्रेन्स इकडे तिकडे घेऊन जाण्याकरता किंवा त्याला क्रॉस करण्याकरता, ह्या एका यार्डमधनं दुसऱ्या यार्डमध्ये घेऊन जाण्याकरता. त्यानंतर आपले जे कंटेनर्स येतात त्याच्यामध्ये काही रिफर्स कंटेनर्स असतात. मग हे रिफर टेक्निशियन्स आपल्याला लागतात. तर हे रिफर टेक्निशियन्ससाठी काय लागतं, तर मे बी एखादं AC झालेलं, AC जे आपण ITI करतो एअर कंडिशनिंगमध्ये, तर तसे व्यक्ती किंवा साधा कुठलाही इलेक्ट्रिशियन असेल तोही देखील हे थोडंसं प्रॅक्टिसने करू शकतो. पण रिफर टेक्निशियनसाठी AC technician असणं जास्त संयुक्तिक ठरतं. त्याच्यानंतर हे ज्या सर्व प्रकारच्या क्रेन्स आहेत ह्याच्याकरता लागणारा मेंटेनन्स स्टाफ्स. मग ह्या मेंटेनन्स स्टाफमध्ये आपल्याला ITIs किंवा मग डिप्लोमा होल्डर्स, डिग्री होल्डर्स लागतात. मग त्याच्यामधूनच मग सुपरवायझर असतो, त्याच्यावरती assistant manager, manager, general manager जो डिपार्टमेंट हेड असू शकतो. तर असं आहे. त्याच्यानंतर जी काही ऑफिस व्यवस्था आहे आणि ह्या सर्वांना कंट्रोल करणारा किंवा वेसल बर्थिंग आणि यार्डचं ऑपरेशन कंट्रोल करणारा एक टावर कंट्रोल असतो. मग तिकडे काही व्यक्ती बसतात ज्या लोकांना ग्रॅज्युएशन असतं किंवा वेसल संबंधी थोडीफार अनुभव असतो. आणि हे तिकडे बसलेला व्यक्ती एखादा यार्ड प्लॅनर पण असतो किंवा वेसल प्लॅनर पण असतो, जो तिकडे बसून ना वेसलमध्ये कंटेनर कसे जावे हे सॉफ्टवेअरच्या मदतीने तो प्लॅन करत असतो किंवा कशा पद्धतीने अनलोडिंग झाली पाहिजे, कशा पद्धतीने लोड झाली पाहिजे. सिमिलर वे किंवा त्याच पद्धतीने आपण म्हणू की यार्डमध्ये हे कंटेनर कसे ठेवायचे, कुठले कंटेनर पहिला शिफ्ट करायचे, तर ह्याचंही प्लॅनिंग केलं गेलं असतं. आणि नंतर जेव्हा आपण पूर्ण बिल्डिंग्स आणि हे सर्व बघतो, हे जे टॉवर कंट्रोलची बिल्डिंग्स असते, मग त्याच्यामध्ये ॲडमिन डिपार्टमेंट आलं. मग ॲडमिन डिपार्टमेंट म्हटलं की तुम्हाला मग बाकी ज्या काही सुविधा आहेत तुमच्या स्टाफसाठी लागणारे कॅन्टीन असेल, ट्रान्सपोर्ट व्यवस्था असेल, काही इतर काही सेफ्टी वगैरे असेल, ते झालं. म्हणजे सेफ्टीसाठी लागणारे PPEs वगैरे. तर हे एक डिपार्टमेंट तयार होतं. त्याच्यानंतर IT department आहे, जे काय तुमचं सॉफ्टवेअर वापरलं जातं, इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्या म्हणजे IT infrastructure, त्याच्याकरता ITचे काही लोकं लागतात. त्याच्यानंतर सेफ्टी डिपार्टमेंट किंवा त्याला आपण HSEC म्हणतो, हेल्थ सेफ्टी सिक्युरिटी अँड एन्व्हायरमेंट. मग त्यासाठी कामं करणारे लोकं लागतात. तुम्ही कुठल्याही पद्धतीचं ग्रॅज्युएशन केलं असेल, जसं BSc असेल, एखादा सेफ्टी डिप्लोमा केला तर तुम्हाला ती संधी तयार होते. म्हणजे आता सेफ्टी ऑफिसर म्हणून लागायची. ऑफिसरच्या वरती मग एखादा एक्झिक्युटिव्ह असतो किंवा मग मॅनेजर्स वगैरे पण असतात. त्याच्यानंतर तुमच्याकडे डॉक्युमेंटेशन डिपार्टमेंट लागेल. मग डॉक्युमेंटेशन डिपार्टमेंटला जर करायचं असेल आपल्याला समजा त्याची तयारी, तर मी तर म्हणेल की ग्रॅज्युएशननंतर एखादा इम्पोर्ट एक्सपोर्टचा कोर्स करावा आणि नंतर जेव्हा तुम्ही अनुभव घेता प्रत्यक्षात तेव्हा तुम्हाला त्यातनं आयडिया येते. कारण हे जेव्हा काही कंटेनर्स आपल्याला आतमध्ये घ्यायचे आहेत किंवा बाहेर काढायचे आहेत तर त्याचं प्रॉपर डॉक्युमेंटेशन होणं गरजेचं असेल. तर एक डॉक्युमेंटेशन डिपार्टमेंट तिकडे काम करतं. इकडे येण्यापूर्वी गेट असतं, गेट ऑपरेशन असतं, गेट इन होतं किंवा गेट आऊट होतं. मग तिकडे काही स्टाफ लागतो. म्हणजे कुठलाही जो ट्रेलर्स कंटेनर्स आत येतो त्यावेळेला त्याची एंट्री होणं गरजेचं आहे, सीलचा नंबर चेक करणं गरजेचं आहे. तर हे सर्व होण्याकरता जाताना म्हणा की येताना म्हणा एक गेटवर स्टाफ बसतो. तो पण एखादा ग्रॅज्युएशन झालेला BA, BCom, BSc कुठलाही असू शकतो आणि त्यासंबंधी थोडंफार त्याला माहिती असेल. आणि एकदा का व्यक्ती तिकडे प्रत्यक्ष अनुभवाला बसला, काही क्लासरूम ट्रेनिंग झाले समजा, एक 3 महिन्याचे कोर्सेस झाले, कसं ऑपरेशन चालतं, काय चालतं, आणि एक 6 महिने वर्षभर जर समजा तो बसला त्या गेटच्या ऑपरेशनला, तो सर्व काही ऑपरेशन करू शकतो.
तर ह्या पूर्ण एक सप्लाय चेनमध्ये जर आपण म्हटलं तर हा केवळ एक पोर्टचा भाग झाला. आता ह्या पोर्टमध्ये जर गव्हर्नमेंट ऑफिसरचा विचार केला तर मग कस्टम ऑफिसर्स पण लागतात, कारण हा जो काय माल आहे तो अर्थातच कस्टमच्या अखत्यारीत येणार आहे. आणि ह्याचा जर सप्लाय चेनचा जर आपण पुढचा विचार केला तर पोर्टच्या पुढे CFS येत आहेत. मग CFSमध्ये कस्टम अधिकारी काही बसतात, तिकडे क्लिअरिंग होतं, मग तिकडे पण डॉक्युमेंटेशन्स आलं, त्याच्यानंतर IT आलं, पुन्हा मग सेफ्टी आलं, ॲडमिन डिपार्टमेंट आलं, कस्टमर सर्व्हिस आलं, सेल्स डिपार्टमेंट येतं. कशाकरता? तर त्याच्याकरता हेच सर्व काय की तुम्ही कुठेतरी ग्रॅज्युएशन करा किंवा ITI असेल किंवा 12वी असेल तर त्याच्या पुढचं काही कोर्सेस करा त्यासंबंधीचे, आणि तिकडे एकदा अनुभव आला का तुमचं ते काम पुढे जाऊन सुलभ होऊन जातं. त्याचप्रमाणे मग MT depot असतील, कंटेनर रिपेअर यार्ड्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त वेअरहाऊसिंग होईल. मग वेअरहाऊसिंगमध्ये काही सॉफ्टवेअर चालतात, त्याचे रॅकिंग सिस्टम असते, रॅकिंग सिस्टममधनं माल देणं, ठेवणं, पुन्हा मग तिकडे पुन्हा इक्विपमेंट्स लागतात, जसं रिच स्टॅकर आहे, जसं ते CFSमध्ये वापरलं जातं किंवा तिकडे RTG पण वापरली जाते. तर रिच स्टॅकरसाठी जसं ते अवाढव्य थोडंसं मशीन आहे, पण फोकलिफ्ट आली थोडीशी तर रिच स्टॅकर थोडंसं सोपं होऊन जातं. फक्त तुमच्याकडे फिटनेस पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे आयसाईट चांगली पाहिजे, जेणेकरून थोडंसं लांबचं दिसायला काही त्रास नसणार. काही नाही आहे, 12वी असावं, ITI असावं, पण पुन्हा तेच आहे की फोकलिफ्ट असो, रिच स्टॅकर असो, तुमच्याकडे हेवी लायसन्स असणं गरजेचं आहे. त्यासाठी LMV licence म्हणजे छोट्या गाडींचं लायसन्स आधी काढून घ्या आणि काही दिवसांनी मग तुम्ही हेवी लायसन्स काढून घ्या. ते एकदा असलं की आपल्या पुढचा प्रवास हा सुलभ होऊन जातो. त्याच्यानंतर जर वेअरहाऊसला गेलं तर रिच ट्रक्स आहेत, काही फोकलिफ्ट्स आहेत, असे बरेच काही इक्विपमेंट्स आहेत. मग हे थोडेफार अंतराने आपले फोकलिफ्ट जशी असते छोटीशी त्याप्रमाणेच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही एखादा जर शिकून घेतलं तर हे बाकीचे जे काही छोटे मोठे अलग अलग इक्विपमेंट्स आहेत, आर्टिक्युलेटेड फोकलिफ्ट्स असेल किंवा पिक अँड कॅरी असेल, असे बरेचसे इक्विपमेंट्स आहेत. तर कुठलाही लायसन्स होल्डर ते चालवू शकतो, कारण खूप काही त्याच्यामध्ये फरक हा राहत नाही. त्याच्या व्यतिरिक्त मग इतर काम करण्याकरता लोडिंग अनलोडिंग करण्याकरता काही लेबर्स लागतात, माथाडी पण लागतात, जसे वेअरहाऊसलाही जास्त लागतात. किंवा इवन जर तुम्ही CFSमध्ये पण गेलात तर तिकडे स्टफिंग डिस्टफिंग जास्त प्रकार होतो. मग साहजिकच फोकलिफ्ट लोडिंग असतं, कधी कधी लेबर स्टफिंग डिस्टफिंग असतं. मग अशा वेळेला त्यांच्या लेबरच्या काही गँग्स असतात, काही माथाडीच असतात. मग तिकडे CFSमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये लेबर्स आणि माथाडींची गरज लागते. पोर्टमध्ये तसं बघितलं तर जे लेबर माथाडीचा प्रकार आहे हा खूप कमी लागतो, कारण तिकडे बरंचसं ऑपरेशन हे ज्याला आपण बॉक्स इन बॉक्स आउट म्हणजे कंटेनर येतो कंटेनर जातो अशा पद्धतीने होतो. त्याच्यामुळे कंटेनरचीच हाताळणी होते, त्याला उघडणं, त्याच्यामध्ये माल टाकणं, काढणं हा असा काही प्रकार तिकडे शक्यतो करत नाही. हे शक्यतो हे जे काय सगळं होतं हे CFSमध्ये, ICDमध्ये ह्या ठिकाणी होतं किंवा वेअरहाऊसिंगच्या ठिकाणी जर डायरेक्ट असेल तिकडे होतं. तर हे अशा पद्धतीने जर सप्लाय चेन तुम्ही पाहिलं तर हे सर्व प्रकारचं हे असं ऑपरेशन चालतं आणि ह्या विविध प्रकारच्या तिकडे संधी उपलब्ध आहेत. त्यासाठी आपण थोडंसं शिक्षण जर चालू असेल तर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. जसं उदाहरण आहे की एखादा 10वी राहिले असेल त्याने फॉर्म 17 भरावा, 10वी पूर्ण करून घ्यावं, जेणेकरून 10वी नाही आहे असं म्हणून ते आपली संधी हिरावून घेता कामा नये किंवा संधी जाता कामा नये. आणि जर आपण जे काही थोडेफार कोर्सेस असतील, जर कोणी ग्रॅज्युएशन केलं असेल तर त्यांना संधी आहे की त्यांनी इम्पोर्ट एक्सपोर्टचे कोर्स करावे. आणि ह्या पोर्टच्या व्यतिरिक्त महत्त्वाचे मुद्दे म्हणजे हे जे क्लिअरिंग एजंट असतात, त्याला CHA म्हणतो आपण, म्हणजे कस्टम हाऊस एजंट. मग हे जे कंटेनर आलेले असतात ते एखाद्या ग्राहकाच्या तर्फे हे क्लिअरिंग करण्याचं काम करतात. मग जे कस्टमसाठी लागणारे जे काही डॉक्युमेंटेशन्स आहे, कस्टम फी भरणं, ते एखाद्या इम्पोर्टरच्या त्यांच्या ग्राहकाच्या बिहाफवरती ते काम करतात. मग ह्यांच्यासाठी लागणारे रनर्स बॉय ज्याला म्हणतो, म्हणजे हे जे डॉक्युमेंट्स हाताळणी करतात, इकडनं तिकडनं घेऊन जातात वगैरे, कारण कस्टम ऑफिसर कधी इकडे बसतो कधी तिकडे बसतो, त्यांच्याकडे ते घेऊन जाणं, त्यांचे साईन करून घेणं, त्यांचे परमिशन्स घेणं वगैरे, हे सर्व त्यांना जी काही धावपळ आहे ती करावी लागते. परंतु माझ्या अनुभवाप्रमाणे हा जॉब थोडासा रिस्की आहे, कारण कसं असतं की एक टांगती तलवार नेहमी आहे की लवकरात लवकर कंटेनर क्लिअर करायचा आहे, नाहीतर मग ग्राउंड रेंट जास्त द्यावा लागतो किंवा कस्टम ऑफिसर अवेलेबल नसेल तर क्लिअरिंग होत नाही. मग त्यांची खूप धावाधाव होते. मग अशा वेळेला काही इन्सिडेंट होण्याची शक्यता जे बरेचसे ह्याच्यापूर्वी झालेले पण आहेत. तरी पण इतर जर बघितला तर HSEC डिपार्टमेंटकडनं इतर ठिकाणी बऱ्यापैकी ह्या ज्या नवीन काही MNCs कंपन्या आहेत किंवा ज्या काही इस्टॅब्लिश कंपन्या ज्या आहेत किंवा ऑर्गनायझेशन आहेत, पोर्ट ऑपरेटर्स आहेत, तिकडे बऱ्यापैकी त्याची कशी काळजी घेतात. पण साहजिकच आहे, प्रत्येक व्यक्तीला आपली पण काळजी घ्यायची आहे. तर आता जर पोर्ट संबंधी जर समजा काही बघायचं झालं तर तुम्ही यूट्यूब बघा, ह्याच्यामध्ये हे इक्विपमेंटबद्दल थोडीशी माहिती घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला अंदाज येईल. आता इकडे जर बघितलं तर जे मेजर प्लेयर्स जे आहेत किंवा मेजर ऑपरेटर्स जे आहेत, जसं मर्स्क APM terminals असेल, DP world आहे किंवा Port of Singapore authority म्हणजे PSC आहे किंवा JM Bakshi आता आपल्याकडनंच पुढे येत आहे. त्यांनी CMA CGMसोबत त्यांनी जॉईंट व्हेंचर करून ऑलरेडी एक JNPTमध्येच त्यांनी पोर्ट चालू पण केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त ते कांडलाला त्यांनी चालू केलेलं आहे. नंतर मागाहून आलेले परंतु खूप आता जॉईंट झालेले असं अदानी आहे. त्याच्यानंतर अजूनही JSW आहेत आणि कदाचित आणखी काही एखाद दोन प्लेअर नव्याने येतील. तर हे असे सर्व प्लेयर्स येणार आहेत. कारण अलग अलग आताही माहिती जर मिळाली आपल्याला तर पहिल्या फेजमध्ये जवळजवळ 5 टर्मिनल्स इकडे तयार होत आहेत. म्हणजे साहजिकच ते जर एकाच व्यक्तीला नाही दिले तर 5 अलग अलग ऑपरेटर आपल्याकडे असतील आणि हे प्रत्येक टर्मिनलला साधारणपणे 1800-1000 लोकं तर लागणार आहेत. मी फक्त पोर्टची गोष्ट करतो आहे. तर हे 5 जर झाले तर हे 5000 झाले. आणि हे <clears throat> containers वगैरे घेऊन जायला म्हणजे पोर्टमधून बाहेर घेऊन जाणं, पोर्टमधून बाहेर येणं, असे जवळजवळ 5 ते 10,000 ट्रेलर इकडे चालणार आहेत. मग तुम्ही विचार करा की, आणि ते असं नाही की फक्त एका शिपला, हे सर्व ऑपरेशन आहे हे 24/7 किंवा इंटू 365 म्हणजे वर्षभर चालू राहणार ऑपरेशन आहे. आणि मग त्याच्यासाठी हे 3 शिपला वगैरे काम चालेल. म्हणजे एका ट्रकवरती किंवा एका ट्रेलरवरती 2च्या ऐवजी 3 लोकं, 4 लोकं काम करतील. सेम क्रेनचं पण तसंच होणार आहे. मग तेवढ्या मल्टिप्लाईंग फॅक्टरमध्ये ही आपल्याला ऑपॉर्च्युनिटी तयार आहेत. ह्याच्यासाठी लागणारं कौशल्य आपण नक्कीच विकसित करू शकतो. खूप काही कठीण नाही आहे. मी सर्वांनाच गाईड करू शकतो. म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असावी, कुठले कोर्सेस करावे, काय प्रॅक्टिस करावी, काय बेसिक गोष्टी करून ठेव्या, जेणेकरून आपलं इकडे नोकरीच्या संधी आपल्याला उत्तम प्रकारे मिळतील. तर हे सर्व जर आपण केलं तर मला वाटत नाही आहे की आपल्याला इकडे आपला हक्क कोणी डावलू शकतो वगैरे. आणि आपण जर सर्व केलं तर एक अजून पण एक महत्त्वाचं सांगतो की शैक्षणिक पात्रता जर नसेल तर ती थोडीशी उंचावून घ्या. कारण कसं होतं की आपल्याकडला जे लोकं आहेत हे बऱ्यापैकी इमानदार आहेत. ते असेल त्यापेक्षा कमी दाखवतात, जास्त दाखवत नाही. पण तेच जर तुम्ही बाहेरनं परप्रांतातनं येणारे लोकं जर बघितले, त्यांच्याकडे जे नाही आहे त्यापेक्षा चढून चढून दाखवणार, तसं तुम्हाला ते डॉक्युमेंट पण दाखवणार आणि मग आपल्या नोकऱ्या ते हिरावून घेतात आणि आपण थोडंसं मागे राहतो. म्हणजे अगदी तुम्हाला एक छानसं उदाहरण देतो आहे की एक 7-8 वर्षापूर्वी जेव्हा मी काही RTG ऑपरेटरची भरती केली होती माझ्या अंडर आणि मी काही इंटरव्ह्यूज घेतले होते, तेव्हा काही साऊथमधनं मुलं आली होती आणि तेव्हा आम्ही एक शैक्षणिक पात्रता त्यावेळेला एक डिप्लोमा इंजिनियर म्हणून ठेवली होती. आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेताना काही गोष्टी लक्षात आला. म्हणजे एकतर 2 वर्षाचा डिप्लोमा, ते आपल्याकरता एक शॉकिंग आहे, कारण आपल्याकडे 3 वर्षाचा डिप्लोमा आहे. आणि जेव्हा मी मेकॅनिकल डिप्लोमा होल्डरचं सर्टिफिकेट बघतो किंवा इलेक्ट्रिकल त्यांचं जे कोणी बघतो, तर सर्वांना 85, 88, 92 असे मार्क्स आहेत. आणि जेव्हा त्यांना मी फक्त मेकॅनिकलला फक्त विचारतो की बाबा गिअरबॉक्स काय, त्याला ते सांगता येत नाही. इलेक्ट्रिकलवाल्याला विचारतो आहे की मोटरच्या स्पीडचा फॉर्म्युला काय, अशा तर त्याला तेही सांगता येत नाही. अशा बेसिक गोष्टी माहीत नसतील लोकं कसे काय येत आहेत. आणि ते विशेष म्हणजे इंटरव्ह्यूला येण्यापूर्वी अदानीमध्ये ऑलरेडी हजिरा येथे काम करत होते. म्हणजे विचार करा की कशा पद्धतीचे लोकं कशा पद्धतीने कामाला लागतात आणि आपल्या डोक्यावर येऊन बसतात. तर आपणही कुठे मागे राहता कामा नये. अशा लोकांना आपण पुरून उरलं पाहिजे. त्यासाठी आपण शैक्षणिक पात्रता वाढवली पाहिजे, आहे ते दाखवलं पाहिजे. ते दाखवायला लाजायची गरज नाही आहे. आणि आपण बिनधास्तपणे आपले जे काही इंटरव्ह्यू असतील किंवा काही परीक्षा असतील त्याला सामोरं गेलं पाहिजे आणि आलेल्या संधीचा फायदा घेतला पाहिजे. पण एक मात्र करायचं आहे की कुठेही असं जाणू द्यायचं नाही आहे, की कुठेही मेसेज गेला नाही पाहिजे की इकडले स्थानिक लोक हे कामात कमी आहेत म्हणून किंवा कशातही कमी आहेत. आपण आपल्या मेहनतीने काम करायचं आहे, आपली इमानदारी दाखवायची आहे आणि आपण सिद्ध करून दाखवायचं आहे की ह्या स्थानिक जर जर तुम्ही लोकांना काम दिलं तर तुमच्या बिझनेसला फायदाच होणार आहे नेहमी आणि त्यामुळे तसाच तो फायदा रिटर्नमध्ये आपल्याला पण मिळणार आहे. धन्यवाद.